साई मोबाईल गडहिंग्लज.
आपले लाडके आणि हक्काचे, बारा वर्षापासून मोबाईल क्षेत्रामध्ये ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेले साई मोबाईल. मोबाईल व इतर ॲक्सेसरीजवर जबरदस्त डिस्काउंट. चला तर मग, जीवनात भरूया रंग साई मोबाईल संग. आमचा पत्ता: super market, Bharat novelty शेजारी, गडहिंग्लज.
आमचा पत्ता super market, Bharat novelty शेजारी, गडहिंग्लज. नरेंद्र, तुमच्या वार्डामध्ये इलिगल गाळ्यांची संख्या यांचं प्रमाण भरपूर वाढायला लागले. त्या सगळ्या गाळ्यांना परवानगी आहे काय, हा पहिला प्रश्न. आणि या बाबतीत तुम्ही तिथले नगरसेवक म्हणून काय करणार आहे, काय पावलं उचलणार आहे?
पहिल्यांदा नगरपालिकेचं मी अभिनंदन यासाठी करू इच्छितो, त्यांनी महामार्गावरील अतिक्रमण आणि फुटपाथ रिकामं केला. नागरिकांची मागणी होती त्याप्रमाणे त्यांनी केलं. त्याबद्दल प्रशासनाचं, पोलीस प्रशासनाचं मी मनापासून पहिल्यांदा अभिनंदन करतो. हा या प्रश्नाबद्दल बस स्टँडला लागून जे गाळे नवीन आणि मोठ्या आकाराचे जे गाळे घातलेले आहेत ते माझ्या माहितीप्रमाणे मी संबंधित अधिकाऱ्यांना विचारलो, त्याची कोणतीही परवानगी त्यांनी घेतलेली नाही. म्हणजे थोडक्यात त्या ठिकाणी बेरोजगारांना रोजगार मिळाला पाहिजे, उद्योगधंदे वाढले पाहिजेत, हे एका एका बाजूला आहे. आणि त्या लाईनमध्ये जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात खोकी ही मटक्याचा धंदा चालवण्यासाठीच केली जातात. मग प्रश्न असा आहे, तरुणांनी रोजगार करायचं की अवैध धंद्यामध्ये पडून आपल्या कुटुंबाची वाताहत करायची, हा मोठा प्रश्न आहे. यासाठी नगरपालिका प्रशासनानं गांभीर्यानं घेऊन त्या ठिकाणी जे बेकायदेशीर गाळे असतील ते तातडीनं काढले पाहिजेत. आणि खरोखरच जर तरुणांना रोजगार द्यायचा असेल तर त्यांना त्या आपल्या नगरपालिकेच्या जागेमध्ये असणाऱ्या गाळ्यांचा लिलाव करावा आणि त्या ठिकाणी कायदेशीर गाळे क निर्माण करून त्या ठिकाणी ते तरुणांना रोजगार उपलब्ध करून द्यावा. व ज्या नगरपालिकेच्या गाळ्यामध्ये बेकायदेशीररित्या दोन नंबरच्या मटक्यासारखे जे धंदे चालू आहेत ते तातडीनं पोलीस प्रशासनानं आणि नगरपालिका प्रशासनानं ते बंद करावेत. त्यामुळं या शहरातील बेकायदेशीर कामाला आळा बसेल. आणि महत्त्वाचं म्हणजे ती बस स्टँडला लागून आहे, त्या ठिकाणी महिलांची खूप मोठ्या प्रमाणात वर्दळ आहे आणि त्या ठिकाणी मुलं असू देत जे व्यसनाधीन होत आहेत, दारू पिऊन लोकही त्या ठिकाणी बरेच असतात, मुलींचे हायस्कूल त्या ठिकाणी आहेत, बऱ्याच मुली त्या ठिकाणाहून जात असतात. या सगळ्यांना कायद्याच्या दृष्टीनं आळा बसणं गरजेचं आहे आणि प्रशासनानं यात गांभीर्यानं लक्ष घालून यावर मार्ग काढावा अशी विनंती आहे.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.